कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुबेशा, कुंडल कुंचित हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनबे को रसैया, राम लखन सीता मन बसैया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जराया. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. लाए संजीवन लखन श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित ऐसा. जब कुबेर दिगपाल जहाते, कब कोविद कहि सके गाते. तुम उपकार सुग्रीव कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब सुख जाना. जुग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. तुमरे तेते. राम दुलारे तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि राम को बिसराए. अंत काल पुरहु प्रदाई, जहाँ मन क्रम बचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, उनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, योगी अमित जीवन फल पावे। चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम जन्म जन्म के दुख विसराए, अंत काल रघुबर चरण धरई। हनुमत से ये सब सुख करई, संकट कटे मिटे जब पीरा। हनुमत बलबीरा।
जय
जय जय जय हनुमान गोसावी, कृपा करो गुरुदेव की नाई। सत बार पाठ कर कोई, छुटई बंदी महासुख होई।
जो
जो पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा,
नाथ हृदय
पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसु सुरभूप। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान आइए, हनुमंत विराजिए।
स्वस्ति श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि. पद्मासने संस्थितं वन्दे तं परं पुण्डरीकाय
ईशाय धातु मंद्रे हस्ततिगं
समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे
मलिंगं भजे पांडुरंगम।
सर्वमङ्गलमाङ्गल्यं पद्मनाभं सुरेशं लक्ष्मीकान्तं
अंतं कमलनयनं योगविद्याधननं देवस्मरणं लोकैकनाथं
वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. वसुदेवसुतं देव देवकी परमानन्दं कृष्ण वंदे जगद्गुरु.
परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु.
सत्यवती सुतं श्री भागवत तरो तया ज्ञानेश्वरा
नवनीरदाभा
पीतांबरा फलादरुष्टा. जुडतो कथे काळी आपण असावे जवळी, घ्यावी घ्यावी माझी भाग जरी कामा धरणी आणि. ओम नमो भगवान भले वरी वैष्णव पावले श्री गुरुजी. विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्ती दातारो, आदिनाथापासून परंपरा आली जाण. ज्ञानदेवा ज्ञानदेवी चांगदेवा बोधिली, तोची बोध माझे मनी राहू एका जनार्दनी. आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. साळुंकी मंजुळ बोलतसे वाणी, सुकविता धनी वेगळाची. स्वयंभू आमुचा विटेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग. नाही घडविला नाही पैसविला, पुंडलिका आला भेटावया. यदुनंदन श्री कृष्ण की जग में जय जयकार. यदुनंदन श्री कृष्ण की जग में जय जयकार. हे जगवंदन आपको नमन सौ सौ बार, कन्हैया नमन सौ सौ बार.
यदुनंदन श्री कृष्ण की जग में जय जयकार.
कोशिकान
यदुनंदन श्री कृष्ण की जग में जय जयकार. ये जगवंदन आपको नमन सौ सौ बार, कन्हैया नमन सौ सौ बार.
माथे मुकुट है मोर का, नैना है अबिरा. माथे मुकुट है मोर का, नैना है अबिरा. तना पीतांबर साजरा, अधरन मुरली का.
कन्हैया सादरला मुरलीचा.
पाया
विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. आध्यात्मिक, आदिदैविक आणि आदिभौतिक अशा तिन्ही तापाचा तात्काळ नाश होतो त्या परमात्म्याच्या नावानं त्या परमात्म्याला वारंवार वंदन करूया. भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा, ज्ञानोबाराय तुकोबाराय, श्री संत नाथ महाराज, महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, आई तुळजा भवानी, रेणुका माता, ग्रामदैवत हनुमंतराय सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला शुभारंभ. गंगामाईच्या पवित्र काठावरती श्री सुखदेव महामुनी राजा परीक्षितीला श्रीमद भागवत कथा सांगतात. या भागवत कथेच्या माध्यमातून राजा परीक्षितीचा सात दिवसात उद्धार झाला. राजाचा उद्धार झाल्याने या भागवत कथेची महती उत्तर उत्तर वाढत गेली. अनेक संत महंतांनी या कथेचे पान केले. अनेक अज्ञानी जीवाला या कथेने समाधान प्राप्त करून दिले. अशी पवित्र गोड श्रीमद भागवत कथा आपण या ठिकाणी श्रवण करीत आहोत. ज्यावेळेस श्री सुखदेवजी महाराज कथा सांगण्यासाठी सभेमध्ये आले त्यावेळेस देवता अमृताचा कळस घेऊन त्या ठिकाणी आले आणि सांगितलं सुखदेव बाबाला, महाराज हे अमृत घ्या आणि या अमृताच्या बदल्यामध्ये आम्हाला कथा अमृत द्या. या अमृताने राजा परीक्षिती अमर होईल आणि आम्हालाही कथा अमृत मिळेल. परंतु श्री सुखदेव बाबाने देवतांना ही कथा सांगितली नाही. सुखदेव बाबा सांगतात, तुम्ही जर श्रोते बनून आले असते तर तुम्हाला कथा जरूर सांगितली असती, परंतु तुम्ही व्यापारी बनून आले, देवाणघेवाण करू लागता तुम्ही, म्हणून तुम्हाला कथा सांगितल्या जाणार नाही. या ठिकाणी देवताचा उपहास उडवला भगवान शुकाचार्यांनी त्या ठिकाणी. त्यावेळेस सर्व देवता भगवान ब्रह्मदेवाकडे गेले, सांगितलं ब्रह्माजी, त्या ठिकाणी मानवाला श्रीमद भागवत कथा सांगितली जाते आणि आम्हाला सांगितली जात नाही. त्यावेळेस ब्रह्मदेवाने काय केलं, सत्य लोकामध्ये तराजू लावला आणि त्या ठिकाणी त्याचा तोल केला. एका पारड्यामध्ये श्रीमद भागवत ठेवला, दुसऱ्या पारड्यामध्ये अनेक धर्मग्रंथ ठेवले, परंतु बाकीचे सर्व धर्मग्रंथ भागवत कथेच्या तुलनेमध्ये कमी वजनाचे भरले. आणि ब्रह्मदेवाने निर्णय दिला, बस भागवत कथाही श्रेष्ठ आहे. सत्यलोक भागवत कथा श्रेष्ठ सांगितले त्या ठिकाणी ब्रह्मदेवाने, कारण सात दिवसात राजा परीक्षितचा उद्धार झाला. त्या ठिकाणी राजाला शाप लागला होता, परंतु भागवत कथा अशी आहे, जीवन मंगलमय करणारी श्रीमद भगवत गीता आहे.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुने गोड, अमृताहुने गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुने गोड, अमृताहुने गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मन माझे केशवा, मन माझे केशवा, काल्यानाची काल्यानाची, सांगा पंढरी राया, सांगा पंढरी राया, काय करूयाची, काय करूया, सांगा पंढरी राया, काय करूयाची, काय करूया. सांगा
अमृताहुने गोड, अमृताहुने गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुने गोड, अमृताहुने गोड, नाम तुझे देवा,
नाम जय देवा.
बोला राधे राधे.
राधे राधे.
भगवंताचं नाम अमृतापेक्षा श्रेष्ठ आहे, फार श्रेष्ठ आहे. त्या नामाने अनेकाचा उद्धार झाला. या ठिकाणी आपण भागवत कथेमध्ये बघितलं, धुंदुकारी सारखा महापापा पाप्याचा उद्धार झाला, अजामिळासारखा महापाप्याचा उद्धार करणारी श्रीमद भागवत कथा आहे. आणि आज या ठिकाणी आपल्या भागवत कथेचा सातवा दिवस. गेल्या सात दिवसापासून आपण या ठिकाणी श्रीमद भागवत कथा श्रवण करीत आहात. भगवंताच्या चोवीस अवताराच्या कथा आपण या ठिकाणी श्रवण केल्या आहेत. ठिकाणी काकासाहेब भाऊ चन्ने, संतोष भाऊ चन्ने, अरुण भाऊ चन्ने यांच्या असणाऱ्या मातोश्री कमलाबाई आसाराम भाऊ चन्ने, कमला मावशीचं हे प्रथम पुण्यस्मरण आहे. त्या निमित्तानं भागवत कथेचं आयोजन. तीन मुलं आणि दोन मुली,
कमी करू, कमी करा.
सौ शोभाताई शिवाजी कुभंडे, सौ पुष्पाताई जगन्नाथ परदेशी या मुली आणि पाहुणे सर्वांच्या इच्छेस्तव या ठिकाणी भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. भगवान करो या मातोश्रीला या भागवत कथेचं जास्त जास्त पुण्य मिळो आणि त्यांचा उद्धार करो. त्यांचा उद्धार झालेलाच आहे. भागवत कथेने मोठमोठ्या पाप्याचा उद्धार करणारी ही कथा आहे आणि साधारण मनुष्याचा उद्धार तर होणारच आहे या कथेने. म्हणून या ठिकाणी कमला मावशीचा सात दिवसामध्ये कथेने उद्धार झाला आहे. जे मनुष्य गया श्राद्ध करतात तेथे उद्धार होत नाही, परंतु कथेने उद्धार होतो. आपण धुंदुकारीची कथा पाठीमागे श्रवण केली. धुंदुकारीच्या बंधूने गोकर्णजीने सांगितलं, तुझ्यासाठी मी गये श्राद्ध क्षेत्रामध्ये शंभर श्राद्ध केले, एक दोन श्राद्ध केले. त्याने सांगितलं, एक दोन श्राद्धानं काय होणार आहे, शंभर श्राद्ध कर माझ्यासाठी तरी माझा उद्धार होणार नाही.
गया श्राद्धे सतीनेपि मुक्तिर्मे न भविष्यती. शंभर जरी श्राद्ध केले म्हटले तरी माझा उद्धार होणार नाही. मग काय करावं लागेल? त्यावेळी भगवान सूर्यनारायणाची आराधना केली गोकर्णजीने. हे जगताचे प्रत्यक्ष प्रभू सूर्यनारायण भगवान, माझ्या भावाचा उद्धार कसा होईल? त्यावेळी सांगितलं, तुमच्या भावाला श्रीमद भागवत कथा ऐकवा म्हटले, त्याने त्यांचा उद्धार होईल. आणि गोकर्णजीने भागवत कथेचं आयोजन केलं सात दिवसामध्ये. आणि तो जीव ज्या मंडपला बांबू असतात ना, त्या सात गाठीच्या बांबूमध्ये येऊन बसला. पहिल्या दिवसाची कथा संपली, पहिली गाठ फुटली. दुसऱ्या दिवसाची कथा झाली, दुसरी गाठ फुटली. तिसऱ्या दिवसाची कथा झाली, तिसरी गाठ फुटली. चौथ्या दिवसाची कथा झाली, चौथी गाठ फुटली. पाचव्या दिवसाची कथा, सहाव्या दिवसाची कथा, सातव्या दिवशी जेव्हा कथा झाली, सातवी गाठ फाडकन फुटली त्या ठिकाणी. आणि तो असणारा जीव धुंदुकारी बांबूच्या गाठीतून बाहेर आला आणि भागवताची महिमा गाऊ लागला. धन्य भागवती व्राता प्रेत पीडा विनाशनी. आणि वारंवार भागवताला वंदन करू लागला. अशी पवित्र गोड कथा. आणि त्या ठिकाणी त्याला नेण्यासाठी विमान आलं आणि विमानात बसून धुंदुकारी निघून गेला. गोकर्णजी आणि सर्व श्रोते नाराज झाले, म्हटले सर्व कथा सर्वांनी ऐकली, परंतु तुम्ही एकाच विमान का आणलं? त्यावेळी त्यांनी सांगितलं, जी कथा धुंदुकारीने ऐकली तशी कथा इतरांनी ऐकली नाही म्हटली. पुढच्या वेळेस गोकर्णाने परत कथेचे आयोजन केलं. त्यावेळेस सर्वांनी कथा शांतीपूर्वक ऐकली. जेवढे श्रोते होते तेवढे विमान आले आणि भगवंताच्या भगवत धामाला घेऊन गेले. अशी पवित्र गोड कथा आपण या ठिकाणी गेल्या सात दिवसापासून त्यांनी परिवाराने या ठिकाणी कथेचे आयोजन केलं आहे. त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहे. तेव्हा या तिन्ही मुलासाठी दोन्ही हाताने टाळी वाजवून त्यांनी स्वागत करावे. बोला राधे राधे. अशी पवित्र गोड कथा आपण या ठिकाणी श्रवण करीत आहात. कालपर्यंत आपण कथा भाग श्रवण केला. कंस मर्दन, भगवान कृष्णाने कंसाचा वध केला आणि उग्रसेनजी महाराजला गादीवरती बसवलं. उग्रसेनजी महाराज राजा झाले आणि भगवान गुरुकुलामध्ये जाऊन संदीपानी मुनीकडे विद्यादान त्यांनी केलं.
बळीराम दादा आणि भगवान श्रीकृष्ण यांचं अध्ययन पूर्ण झालं. गुरुकुलातून घरी आले. गुरुपुत्र त्यांनी गुरुमातेला आणून दिला आणि मथुरामध्ये आल्यानंतर एक दिवस भगवान उद्धवजीला घेऊन कुब्जेच्या घरी गेले. कुब्जेचं घर पावन केलं. अक्रूर काकाच्या घरी गेले. इकडे कंसाची पत्नी जरासंधाकडे गेली. सांगितलं श्रीकृष्णाने कंसाचा वध केला आहे. तेव्हा जरासंधाने मोठी सेना घेऊन मथुरेवरती आक्रमण केलं. भगवंतानं सर्व सेनेचा नाश केला, जरासंधाला जिवंत सोडला. अशा प्रकारे राजा परीक्षित सतरा वेळेस जरासंधाला भगवान सोडून देत होते. अठराव्या वेळेस जेव्हा आक्रमण केलं तेव्हा कालयवन पुढे आला भगवंताकडे. भगवान बिना अयोध्येचे हजाराचे पुढे पळाले, एका गुहेमध्ये शिरले. त्या गुहेमध्ये मुचकुंद महाराज झोपलेले होते. भगवंताने बघितलं, आपला पितांबर त्याच्या अंगावरती टाकून दिला. पाठीमागे काल यवन आला, म्हटलं इथे भगवान कृष्ण झोपले असावा. भगवान समजून जोरात लात मारली. त्यावेळेस मुचकुंद महाराज जागे झाले आणि मुचकुंद महाराजांनी जेव्हा डोळे उघडले तेव्हा कालयवन भस्म झाला. का भस्म झाला? कारण देवासुर संग्रामामध्ये मुचकुंद महाराजांनी देवाचा राजा इंद्र याला मदत केली होती. दानवाचा जेव्हा दानवाबरोबर जेव्हा युद्ध झालं तेव्हा देवाचा राजा इंद्राला मदत केली. युद्ध संपल्यानंतर सांगितलं मला विश्रांती पाहिजे. सांगितलं झोपा तुम्ही या गुहेमध्ये, जो तुम्हाला जागे करेल तो जळून भस्म होईल. आणि आज भगवान श्रीकृष्णाच्या द्वारे कालयवन भस्म झाला. भगवान मथुरा आले. सांगितलं दाऊ भैयाला, दाऊ भैया आता लढता लढता थकून गेलो म्हटले, आता विश्रांती घ्यायला कुठेतरी जावं लागेल. दाऊ भैया सांगितलं तो आक्रमण करीन जरासंध. म्हटले आपण सर्व द्वारकेमध्ये समुद्रामध्ये द्वारका तयार केली आहे म्हटले मी. आणि विश्वकर्मा करून भगवंताने समुद्रात द्वारका बनवली. रात्रीच्या वेळी झोपेमध्ये मथुरेत झोपलेले मंडळी भगवंताने तसेच उचलले आणि द्वारकेमध्ये समजू सुद्धा दिला नाही. आणि भगवान श्रीकृष्ण आणि बळीराम दादा ज्यावेळेस आठवी आक्रमण केले जरासंधाने, समोर पुढे पळाले, पर्वतावरती चढले. त्यावेळी जरासंधाला वाटलं पर्वतावरती चढता काय, जरासंधाने पर्वताला आग लावून दिली आणि विजयचा शंख वाजत घरी आला. म्हटलं आता दोन्ही जळून खाक होतील. परंतु भगवान पर्वतावरून खाली उतरले, द्वारकेमध्ये आले. द्वारकेच्या मंडळी भगवंताचं स्वागत केलं आणि भगवान श्रीकृष्ण द्वारकेचे राजे झाले. सर्वप्रथम बलराम दादाचा रेवती देवीबरोबर विवाह झाला आणि भगवान श्रीकृष्णाचा रुक्मिणी मातेबरोबर विवाह झाला. राजा परीक्षितने विचारलं, महाराज एक मिनिट जरा, काय म्हटलं या विवाहाच्या बाऱ्यामध्ये आम्ही एक विचित्र गोष्ट ऐकली आहे. काय ऐकलं तुम्ही? म्हटलं यांचा विवाह कसा जातो सांगा ना जरा. त्यावेळेस सांगतात, भगवान भीष्मको सुता रुक्मिणी रुचिरारमणा राक्षसीन विधानेन उपयेमे इति श्रुतम्.